समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं आणि ते देणं का लागतो तर खूप साऱ्या वेळेस समाजाने आपल्याला मदत केलेली असते.
बरोबर.
मी परभणी जिल्ह्याचा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये माझं सगळं शिक्षण झालं.
हां.
गरीब शेतकरी कुटुंबातून मी वरी येत असताना आईवडिलांनी खूप कष्टातून मला शिकवण्याचा ध्यास धरला आणि त्या प्रवासामध्ये मला खूप साऱ्या लोकांनी मदत केली, शिक्षणासाठी असेल, बाकीच्या गोष्टीसाठी असतील.
बरोबर. हां. हां.
मास्टर्स केल्यानंतर मी ITमध्ये नोकरीला लागलो आणि तेव्हा मी ठरवलं की आपल्या पगारीतून आपण पण काही ना काहीतरी करायचं.
हां. बरोबर.
तेव्हा मग बाबा आमटेंच्या विचारांनी झपाटून सोडलं की आपण समाजात जेव्हा म्हणतो की happiness die when not shared, आपण आनंद वाटायला पाहिजे आणि आनंद वाटल्यानंतर द्विगुणित होतो.
हं.
आणि मग मला असं वाटतं की मी आज आनंदी आहे, मला चांगली नोकरी लागली आहे, पण ज्या समाजातून मी आलो तिथे अजूनही आत्महत्या होत आहेत, माझ्या गावातले लोक गाव सोडत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मग काय करायचं, तर मला मुलांना शिक्षण देण्यासाठी काम करायचं. समाजाला जर सगळ्या स्तरावरती एकत्र आणायचं असेल तर शिक्षण देणं फार गरजेचं आहे. आणि मग त्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण देण्यासाठी काम चालू केलं.
कसं परभणीत असताना देखील तुम्ही इकडे कसं काय काम सुरू केलं?
मी ITमध्ये नोकरीला होतो पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. हां.
ITमध्ये नोकरीला लागल्यानंतर मी हे काम चालू केलं आणि मग लग्ना अगोदरच नोकरी सोडून दिली.
हां. लग्ना अगोदरच नोकरी सुरू केली. पण सर मग ही जागा वगैरे कशी काय तुम्हाला मिळाली?
ही जागा वगैरे जे आहे ते डॉक्टर रवींद्र कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांनी आमचं काम 2 वर्ष बघितलं.
हां. कुठे? पुण्यामध्ये.
हा, भोसरीमध्ये ते राहतात आणि कामाच्या लोड आधी भोसरीमध्ये काम चालू केलं.
हां. पहिल्यांदा काम सुरू कुठे केलं सर?
मग भोसरीमध्ये काम करत असताना 10 बाय 10च्या 2 रूममध्ये आम्ही 30 जण राहायचो आणि त्याचा सगळ्याचा स्वयंपाक माझी बायको करायची.
हां. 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 हां.
आणि त्या कामाच्या लोडमुळं तिचं मिसकॅरेज झालं आणि ते मिसकॅरेज झाल्यानंतर ट्रीटमेंटला म्हणून आम्ही डॉक्टर कुलकर्णी सरांकडे गेलो आणि त्यांनी ते 2 वर्ष काम पाहिलं आणि त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी ही 2 एकर जागा आम्हाला दान केली.
आहे ऐकलं आहे, आहे. पण सर आता तुम्ही जेव्हा 30 मुलांना घेऊन तुम्ही एका खोलीत राहत होता, त्याचा खर्च कसा भागायचा सुरुवातीला?
हे सगळं सुरुवातीला आणि आता हे सगळं समाजाच्या मदतीवर सगळं चालतं. समाजातले जे चांगले माणसं आहेत तुमच्यासारखे, ते तन मन धनाने ह्या प्रकल्पाच्या आणि आमच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे हे सगळं काम पुढे जातं.
पण सुरुवातीला, एकदम सुरुवातीला जेव्हा तुम्ही सुरू केलं,
सुरुवातीला माझी 4-5 वर्षाची सगळी सेव्हिंग होती.
हां,
त्या सेव्हिंगला मी सगळं ह्या मुलांच्या वापरासाठीच मी वापरलं असं.
सुरुवातीला
आणि त्यानंतर मग हळूहळू लोक जोडले गेले.
तुमचे आई वडील काय करायचे?
माझे आईवडील शेती करायचे, गावी आमची शेती आहे 8-10 एकर.
हां,
आणि मी हे काम चालू केल्यानंतर मग त्यांनी सगळी शेतीवाडी सोडली आणि ते इथं पुण्यामध्ये माझ्याकडे राहायला आले. असं
राहायला आले. मग समाजातून काय चांगलं वाईट विरोध वगैरे असं काय झालं?
नाही, समाजामध्ये जसं तुमची दृष्टी असेल तशी सृष्टी असते. समाजामध्ये जर तुम्हाला काही वाईट दिसत असेल तर तुमच्या आतमध्ये थोडंफार ते कुठेतरी लपलेलं असतं. समाजामध्ये जर आपल्याला चांगलं दिसत असेल तर तुमच्यामध्ये चांगलपणा असतो. त्यामुळे मी माझा चांगलपणा वाढवण्यावर जास्त भर देतो आणि समाजातून मला काही वाईट अनुभव आलेला नाही.
आणि 24 तास तुम्ही इथेच असता.
मी 24 तास इथं असतो.
फंडिंग कुठून आणता? आत्ता फंडिंग कुठून आणता?
सगळं लोकांच्या मदतीवर चालतं सर. इंडिव्हिज्युअल लोक जास्त आहेत जे मदत करतात,
शासनाचं काय?
शासनाचे सध्या तरी काही नाही.
किती मुलं आहेत एकूण?
आता 70 मुलं आहेत,
मुलं मुली किती?
मुलं 60 आहेत आणि मुली 10 आहेत.
पण सर येतात कुठून हे सगळी मुलं आलेली कुठून
आमच्याकडे जे शेतकरी आत्महत्या करतात त्यांच्या मुलांसाठी आम्ही काम करतो.
खास?
खास करून वडिलांनी आत्महत्या केलेली असते आणि त्याच्या पुनर्वसनासाठी आम्ही हे सामाजिक प्रकल्प चालू केले.
ॲडमिशन देताना काय हे लावता तुम्ही?
आत्महत्या केल्याचे सर्टिफिकेट असतं ना त्यांच्याकडे, त्यांच्यासाठीच हे काम चालू केलं की जे शेतकरी दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 3-3.5 हजार शेतकरी आत्महत्या करतात, तर त्या शेतकरी कुटुंबाला आधार मिळावा, त्याच्या पुढच्या पिढीने परत आत्महत्या करू नये आणि त्यांनी मुख्य प्रवाहात येऊन चांगलं शिक्षण घ्यावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, यासाठी स्नेहवन काम करतात.
हां, ते फक्त त्यांच्यासाठीच. पण सर मी काय म्हणतो, आता स्वयंसेवी संस्थांनी किंवा लोकांनी तुम्हाला मदत करतात वगैरे हे सगळे सर्टिफिकेट बघितली, पण शासनाचा कोण प्रतिनिधी वगैरे कधी काय तुम्हाला भेटायला आले का?
नाही नाही, शासन शासनाच्या परीने खूप चांगलं काम करत आहे.
हां,
समाज म्हणून आपण जेव्हा म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर आपली एक नैतिक जबाबदारी असते. आपण ती नैतिक जबाबदारी पार पाडायला पाहिजे. प्रत्येक माणसाने हा देश, हा समाज आपला आहे, हा विचार पुढे नेऊन आपण काम करायला पाहिजे.
आता तुम्ही इथं हे तुमची मिसेस पण इथेच राहते, आईवडील पण इथेच असतात, बरोबर. आणि इतर कर्मचारी मग सगळे हे मॅनेजमेंट कसं?
हा, हे सगळं आमच्या इथं स्टाफ आहे 8-10 जणांचा, सगळ्यांच्या सहकार्याने काम चालतं इथं.
हां, मी आता सगळं युनिट बघितलं एक वेगळा म्हणजे पुस्तकी ज्ञानाबरोबर इतर जी कौशल्य मुलांनी शिकली पाहिजे, उदाहरणार्थ केस कापण्यापासून किंवा ते हे बघितलं तुमचं वाळवणं वगैरे, म्हणजे कपडे धुण्याच्या ह्याच्यापासून, म्हणजे किंवा गोशाळा बघितली, सगळीच बघितली. आणि तिथं मुलांना स्वतःच्या हाताला काम कसं मिळेल या बाबतीत तुम्ही छान.
स्वावलंबन हे आपल्या राष्ट्राचा मेन कणा आहे.
हां, बरोबर
स्वावलंबनावर सगळ्या महात्म्यांनी भर दिलेला आहे, जसं महात्मा गांधी असतील, बाकीच्या गोष्ट असतील.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे स्वावलंबन मुलांना आम्ही लहानपणापासून शिकवण्याचा प्रयत्न करतो.
अतिशय प्रेरणादायी आणि आदर्श होत आहे. धन्यवाद. बंद. सरांसमोर एक फोटो घेऊया. फक्त मी काय करतो ते सांगतो 2 मिनटं. का उत्सुकतेनं ते बंद करा.
बंद करू.
हां, बंद. मी हायस्कूलला शिक्षक आहे. मी KH college Gargoti, जिल्हा, मी राजापूर जिल्हा हां
पुढे मी आता आठवीमध्ये शिकतो. मला मोठं होऊन आर्मीमध्ये जायचं आणि मी परभणी जिल्ह्यातून आलो.
हां हां हां. तुझे आईवडील काय करतात?
वडील नाही आहेत, आई मजुरी करते.
हां, किती वर्षापूर्वी आलास तू इथे?
मला 3 वर्ष झाले इथे येऊन.
Okay okay okay. मग ह्याची काय माहिती सांगशील?
इथे ओपन जिम आहे, इथे आठवीच्या पुढचे जिम करतात.
हां.
आणि आधी भोसरीमध्ये संस्था होती तर 10 बाय 10च्या रूममध्ये 30 जण राहत होते.
हं,
मग कुलकर्णी साहेबांनी एक वर्ष काम बघितलं सरांचं आणि 2 एकर जागा डोनेट केली.
हं. ही जागा डोनेट केलेली आहे कुणी?
हा, कुलकर्णी सर,
हे कुलकर्णी सर ते कुठले?
भोसरी.
भोसरीचे. हां हां
हा, त्यांनी जागा डोनेट केली. इथं आल्यावर सगळं जंगल होतं. मग सर नाईट शिफ्ट करून सगळं मुलांचं बघायचे.
हां.
अहो मग हे इथे भोसरीमध्ये.
पहिल्यांदा सुरुवात कुठं केली? भोसरीमध्ये. हां.
मग इथे आल्यावर हे होतं सगळं जंगल होतं. सरांचे वडील आणि सरच काम करत होते.
हां.
मग इथं आल्यावर आता रवींद्र कोल्हे सर, रवींद्र कोल्हे सरांच्या हाताने हे ह्याचं
हां. उद्घाटन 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 झालं.
ग्राउंडचं उद्घाटन झालं आणि रवींद्र कुलकर्णी सरांच्या हाताने कुलकर्णी सरांनी सगळी जागा दिली.
ओके.
आणि ते मग आता
इथं काय केलं? इथं काय असतं?
इथे जिम आहे, जिम करतात मुलं 8वी 9वी 10वी.
इथं कितवीचे कितवीचे? Okay okay okay. छान छान छान.
इथे बोरचं पाणी पिण्यासाठी असतं मुलांना.
हां. ओके.
ते बाहेरून सिलेंडर आणत होते आधी, मग मुलं घरच्या घरी गोबर गॅस बनवतात.
हां. हां.
बाहेरून सिलेंडर आणलं नाही जात, मग गोबर गॅसवरच सगळा.
हां. मग शेण कुठून आणतात?
शेण गाय आहेत ना आपले गोठ्यातलं पहिलं सोलर बॅटरी पॅनल आहे.
हो ना.
इथे सगळा बॅटरीवरच हे चालतं, सोलरवरच चालतं सगळं प्रकल्प.
सगळं सोलर. मग वीज नाही इथे, बाहेरून घेतली नाही.
वीज बाहेरून नाही घेतली जात, इथल्या इथंच. खाली 3 लाख लिटरचा खाली टँक आहे, त्याच्यामध्ये जे पावसाचं पाणी असतं ते खाली जातं आणि फिल्टर होऊन वापरायला आहे.
हां.
जे किचनचं उरलेलं हे असतं अन्न, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि मग गॅस होतो डबल.
हो.
इथे गोशाळा आहे, इथे सगळं मुलंच करतात, शेण काढणं, दूध, गायींना चारा टाकणं, सगळं मुलंच करतात. त्या गिरगाई आहे सगळं.
सगळ्या गिरे. किती लिटर दूध येतं काय काय माहिती तुला? याचं व्यवस्थापन कसं मग? यांना चारा बिरा कुठून आणलात?
शेलगाववरून.
शेलगावरून चारा आणतात.
हा,
ओके. किती गायी आहेत एकूण?
एकूण 10 आहेत सगळे.
मग याचा उपयोग काय कशा कशासाठी केला तो? एक शेण आणि दुसरं?
शेण, दूध, दुधापासून पनीर, ताक, तूप.
हां. हां. हे सगळं इथं बनवतात?
हा इथं बनवतात.
अरे वा वा.
तेल नाही, लाकडी तेल नाही, हे तेल हे काढलेलं आहे. 2 किलो शेंगदाण्याचं इतकं तेल निघतं. सेंटर आहे, जे शेतकऱ्यांचे मुलं असतात त्यांना शिकवलं जातं.
एक मिनिट. हां.
ज्याला वाटतं आपलं स्वतःचा एक बिझनेस करावं ते शिकतो. मग हे पटॅटो सालांची मिशन आहे, ही पटॅटोची आहे, ही चिप्स काढायची आहे.
हां. हां.
हे लाकडी तेलघण आहे, हे लाकडी तेलघणातून 2 किलो शेंगदाण्याचं इतकं तेल काढलेलं आहे आम्ही आता.
हं.
हे मसाला बनवायची मिशन आहे,
हां.
ही पीठ मिळायची मिशन आहे.
पीठ मळायचे.
हा, आणि हा मुलंच करतात.
हे सगळं मुलंच करतात काय? हां. ओके.
आणि हे सेन्सर आहे, या सेन्सरला जर टच झालं ते उंडा की हे ना आपाप असं तुकडे करत जातो.
हं. हं. हं.
आणि पापडांची मशीन आहे.
पापडांची मशीन. Okay okay okay. आणि हे काय आहे? ग्रंथालय.
हा ग्रंथालय, हे 12वीच्या पुढच्या मुलांचं आहे.
ओके. 12वीच्या पुढच्या मुलांचं. आणि तुमचं?
आमचं तिकडे आहे.
Okay okay okay.
जायले ते कलर कोणता कलर आहे? गेटवर काढतो मी तिकडे. बरं ठीक आहे, जाताना गेट. व्हॉलेंटियरवरून शिकवायला येतात. आता एक दादा आला जापानवरून, त्याचं नाव येतोय.
हां, जपानवरून आलेला आहे.
हा.
काय त्याचं नाव?
येतो.
येतो. काय काय शिकवतात तिथे?
ते इंग्लिश शिकवतो, जापनीज भाषा शिकवतो त्याची.
हां हां.
आणि अमेरिकेहून, श्रीलंकावरून येऊन गेलेले आहेत मॅडम.
इथे येऊन गेले तुम्हाला शिकवण्यासाठी.
हा.
आणि हे काय आहे?
ही लायब्ररी आहे.
हां, तुमच्यासाठी.
हा.
Okay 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 okay. आता इथं म्हणजे तुमची सगळी मुलं येतात इथं जपान?
ही पहिली ते चौथीचा क्लास आहे.
हां,
मग तिकडे पाचवी ते दहावीचा आहे पुढे.
तिकडे पाचवी ते दहावीचा क्लास आहे. मग आता जपानवरून आलेला आहे की इथे बाहेर गेला आहे ना?
आहे. इथे पाचवी ते दहावीचा क्लास असतो.
हं,
मग एक आळंदीवरून दादा येतो, ते शिकवतो.
हं.
आणि ते जापानचे सर पण येतात. ही टॉय लायब्ररी आहे, ती पहिली ते चौथीसाठी खेळण्यासाठी आहे.
कुठलं? हं. खेळण्यासाठी काय?
लायब्ररी आहे ही 15 पुस्तकापासून सुरुवात झालेली लायब्ररी.
हं.
आता ह्याच्यात 15,000 पुस्तकं आहेत.
15,000 पुस्तक. कंटेनर म्हणजे काय रे नेमकं?
कंटेनर म्हणजे एक गाडीचे ते वरचं हे कंटेनर ते.
हां हां हां, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आळंदीवरून एक पकवा शिकवायला महाराज येतात आणि एक ऑनलाईन क्लास होतो अमेरिकेहून गीताताई घेतात.
ओके. हां. ऑनलाईन अमेरिकेत होती.
हां हां.
आणि पकवा शिकवायला कुठे येतं?
आळंदीवरून.
आळंदीवरून येतात.
हा.
हां, हे सगळं तुम्ही शिकता याच्यावरती?
हा.
Okay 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 okay. हे कधी शिकता तुम्ही?
रविवारी.
रविवारी काय?
हा.
सगळी वाद्य हे शिकतात. Okay okay okay.
इथे सलून आहे. इथे ज्या शेळगावरून एक हे येतात, आजोबा येतात, ते शिकवतात पण आणि कटिंग पण करतात.
होय, म्हणजे तुम्ही हे नाही करत, बाहेर केस कापायला जात नाही?
हा. नाही नाही, इथलं इथंच.
हो ना?
आणि ज्याला आवड आहे त्याला शिकायचे ते शिकतं पण आणि कटिंग पण. हे फिजिक्स आहे. इथे कॅम्प्युटरमधलं रॅम रॉम CPU मध्येच हे रॅम नसली तर CPU अख्खा चालणार नाही.
हं, हं,
आणि हे CPUचे रॅम रॉमचे पार्ट आहेत.
हं,
ही एक साधी, ह्याचं नाव CPU असतं.
हं.
ह्याला जर टच जरी केलं तर हे सगळं उडतं, म्हणजे कॅम्प्युटर चालत नाही.
हं. हं.
लॅपटॉप असेल का कॅम्प्युटर असेल ते चालत नाही, म्हणून ह्याला असं कधी पण असं धरायला लागतं.
हं. हे युनिटचा तुम्हाला पार्ट सगळे दाखवले जातात काय?
हा, दाखवले जातात.
हां, हे कोण शिकवतं?
शनिवारी एक दादा येतो मुंबईवरून.
हां, मुंबईवरून.
हा.
मुंबईवरून येतो?
हा.
तो शिकवतो काय?
हा.
अरे वा. हे सगळे पार्ट आहेत ते त्या ह्याचे शिकवले जातात तुम्हाला.
हे आधीच्या काळात हे होता, हे CPU होता गेमचा,
हां, गेमचा, बरोबर.
ते इथे आहे, ते आता चालू करतात मुलं.
बरोबर.
आहे इथे बायोलॉजी केमिस्ट्री शिकवलं जातं.
हां
ह्या लॅबचं उद्घाटन रघुनाथ माशेतकर सरांनी केलेलं आहे.
हां हां, बरोबर बरोबर. आणि हे कधी शिकवलं जातं?
हे शनिवारी.
शनिवारी शिकवलं जातं.
हा.
बरोबर. हे कोण शिकवतं?
हे पण एक तेच दादा शिकवतो फिजिक्सवाला.
फिजिक्सवाले सगळे शिकवले जातात. बरोबर. बरं, हे काय आहे नेमकं?
ते लाकडांची हे इलेक्ट्रॉनिक मधून आणली ती.
हां, बरोबर.
हे लाकूड जे इथं ठेवलं ना तर ते कापतं.
हां, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. ओके. हे काय आहे?
इथे पॉली हाऊस आहे.
हां, पॉली हाऊस.
हा,
बरोबर बरोबर. हां हां
पॉली हाऊस आहे. इथे हायड्रोनिक शेतीवर शिकवलं जातं, सगळी पाण्याची वरची शेती.
हां, सगळे आतमध्ये. हां हां,
हा, इकडे आतमध्ये
अरे वा.
घाण झालंय चिखल थोडं.
हं, असू.
इथे मशीन आहे जे मुलं करतात ते मशीन.
बघतो.
मशरूम हाऊस आहे, इथे मुलंच करतात ते मशरूम. गव्हाचं हे घ्यायचं बी, त्याला बुरशी लागू द्यायची आणि मग ते गव्हांची जे गव्हाला येतं ते हे भुसा ते टाकायचं आणि बीट बियाणं टाकायचं ते गव्हाचं.
हं. हं.
मग ते एका आठवड्यातलं रविवारी लावलं की पुढच्या रविवारी उगवून जातं. इलेक्ट्रॉनिक्ससाठी सरांनी एक मेकॅनिकल ज्याला बनायची त्याच्यासाठी गाड्या ठेवलेल्या आहेत, ते सगळी खोलायची आणि मग डबल लावायची जशा तशी.
गाडी शिकण्यासाठी म्हणजे गाडीतले पार्ट समजण्यासाठी.
हां,
खोलतं कोण मग?
मेकॅनिकल इंजिनियर.
हां, आणि मग तू आणि मुलं मुलं जोडणार.
हां,
ओके. हं.
इथे हे कपडे धुण्याचे मिशन आहेत, कपडे धुण्याचे.
कसले? हां.
मग ही 30 किलोचं हे धुती, हे 30 किलोचं हे
हां. हं. 30 किलोचं काय?
30 किलोचे कपडे धुती ती, 30 किलो, 30 किलो कपडे धुती.
हं. हं.
हे ड्रायर आहे, ह्याच्या सगळे वाळवून हे निघतात सगळे.
Okay okay.
आणि पिळण्याची आहे घाण, घाण काढण्याची,
काय करायचं?
घाण शेती करायची शेतीची, त्याच्यामुळे सरांची आई शेती लावतात तिथे.
ओके. हं. इथे काय?
हा, वन मूवी वन बुक एक कन्सेप्ट असतो, जो आठवड्यातून एक पुस्तक वाचतो त्याला एक मूवी दाखवली जाते, पिक्चर दाखवला जातो.
हां.
मग ते कसं करणार, पुस्तक वाचलं तर हरिपाठ झाल्यानंतर एक रिंगण म्हणून ॲक्टिव्हिटी असते, त्याच्यामध्ये एक मुलगा एका पुस्तकाविषयी 5 मिनटं बोलणार, मग त्याला पिक्चर दाखवला जातो रविवारी.
हां. एक मिनिट ना.
ते Swami Vivekananda, APJ Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Shivaji महाराजांचे असे पुस्तक आहेत त्याच्यात.
हं. हं.
ओके. आणि मी काय म्हणतो, हे याच्यातली पुस्तकं वाचता का तुम्ही?
हो, वाचतात ना.
कधी वाचता?
एका एका मुलाकडे एक एक पुस्तक असतं, ते आठवड्यात एक वाचणार आणि त्याच्याविषयी सांगणार माहिती.
हां. माहिती सांगणार हां? ते कधी सांगितली जाते माहिती?
हां, दररोज.
दररोज. कधी कधी असते?
दररोज असतं ते माहिती सांगायचं.
पण तुमचं दररोज शेड्यूल कसं असतं?
सकाळी 6ला उठणं, उठल्यानंतर 7पर्यंत व्यायाम, 7 ते 8 क्लास, 8:30 इंग्लिश लायब्ररीमध्ये पुस्तक वाचणं, 9ला आवरणं, 9 ते 9:30 नाश्ता असतो, मग 10ला शाळेत जाणं, 5ला घरी येणं, 5 वाजता हे करणं, नाश्ता करणं आणि 5 ते 7पर्यंत खेळणं, 7 ते 8 हरिपाठ असतो, 8 ते 8 8:30पर्यंत जेवण आणि 10:30ला 8:30 8 वाजता 10:30ला झोपणं.
हां. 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 झोपणं आणि शनिवार रविवार ते बाकीचं सगळं शिकवता.
या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार.
हां, ते 5वीच्या पुढच्या लेवल आता पहिली ते 5वीपर्यंत पेपर होता,
नवहिंदवी
हां.
त्यांना बाउंड्री वॉल केली अशी
युगाचे
हां.
हे खोली आणि हे नळावर असतं असं
तुम्हीच शिल्पकार.
हां.
कपडे धुण्यासाठी.
या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार. नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. या लाडक्या मुलांनो.
शेल्फ त्यांच्यासाठी टाक्या केलेल्या आहेत.
हां. टाक्या केलेल्या आहेत का?
हां.
आई सदैव माना, वंदा गुरुजनांना. आई सदैव माना, वंदा गुरुजनांना. जगी भावने होनी त्या कर्तव्य थोर जाणा. गंगे परी पवित्र ठेवा मनी विचार. या लाडक्या मुलांनो.